नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या गप्पा टप्पा या सेगमेंटमध्ये. आज आपण सिंधुताई सपकाळ यांची मुलगी Mamata sindhutai sapkal यांच्याशी एका विषयावर गप्पा मारणार आहोत. तो विषय काय आहे ते आपल्याला थंबनेलमध्ये दिसलंच असेल. चला तर आपण त्यांच्याशी गप्पा मारायला सुरुवात करू. नमस्कार. मला आपल्याला पहिला प्रश्न हा विचारायचा की सिंधुताईंनी हा खूप मोठा त्यांचं कार्य आहे, त्यांच्या पश्चात तुम्ही हे कार्य समर्थपणे नेता आहात, पण हे कार्य करताना तुम्हाला विविध प्रकारच्या अडचणींना सामना करता येतो. आधी सिंधुताई होता तेव्हा तुम्हाला त्यांचा गायडन्स मिळतो, त्यांच्या पश्चात आता तुम्ही ते कार्य ने पुढे नेताना अडचणींचा सामना कसा करता?
नमस्कार. दोन तीन प्रश्नांची उत्तरं मला वाटतं दोन तीन प्रश्न विचारले गेलेत ज्यात मला सगळं काही सांगावं लागणार आहे. मुळात माई असताना एक खांबी डोलारा होता. माईंचं काम, माईंची निर्णय क्षमता, माईंची लोकांपर्यंत त्यांची जी ताकद होती पोहोचण्याची. पण माई गेल्यानंतर आम्हाला एक गोष्ट जाणवली की आता आपण सगळ्यांनी एकत्र यायला हवं आहे. त्यामुळे आम्ही चारही पाचही चारी पाचही भावंड एकत्र येऊन आता हे काम पुढे नेतो आहे. म्हणजे तुम्ही जर मांजरीला आलात तर मांजरीच्या आमच्या माई मंदिरमध्ये कोपराच मी माई परिवारासाठी ठेवलेला आहे, तिथे ती सगळी माहिती आहे. तर माई नाहीत असं मी नाही समजत. सुरुवातीला ते फार जाणवलं, कारण देह जो दिसत नाही, आवाज जो ऐकू येत नाही, स्पर्श जो जाणवत नाही, त्यामध्ये अडकून बसले होते की आईचा स्पर्श नाही आहे, आईचा आवाज नाही आहे, आई दिसत नाही आहे. पण मग काही काळाने स्वतःची उत्तरं स्वतःला मिळत मिळत गेली. म्हणजे हवा दिसत नाही मग ती नाही आहे का? आहे. मग तसंच देव दिसत नाही मग तो नाही आहे का? आहे. मग आई दिसत नाही आहे म्हणजे आई नाही आहे असं नाही असू शकत. आई नाही जात लेकरांना सोडून, त्यामुळे आई आहे. आणि आईला गृहीत धरून, आईला सोबत ठेवून, प्रत्येक गोष्ट तिला सांगून, म्हणजे हा एखाद्याला वेडेपणा वाटू शकतो, पण मी माझ्या आईशी सगळं बोलत असते, मी माझ्या आईला सगळं सांगत असते. आणि मला कुठे ना कुठे असं वाटतं की ती योग्य आणि अयोग्य ह्या दोन गोष्टीतला फरक मला दाखवून देते. आणि माझाही प्रयत्न असा असतो की जे काही योग्य आहे तेच माझ्या हातून घडलं जावं. काम म्हणाल तर काम आहे तसंच सुरू आहे. माई असताना ज्या पद्धतीने माईंच्या संस्थांची एक ठेवण आहे, एक एक तत्व आहेत काही तिच्या समाजकार्याची, तीच आम्ही सगळी फॉलो करतोय. मुलांचे आहार मेन मेनू जेवणाचे तेही तेच आहेत, मुलांचा एज्युकेशन पॅटर्न तोही तोच आहे. कारण सगळ्यात आधी या मुलांना हा विश्वास देणं गरजेचं होतं की माई आहेत. त्यामुळे त्यांच्या कुठल्याही लाईफस्टाईलमध्ये, कुठल्याही पॅटर्नमध्ये जर बदल झाला असता तर सगळ्यात मोठा परिणाम तो जाणवला असता की मुलं मुळापासून हलली असती, की जे आम्हाला नको होतं. मुळात कसं आहे की संस्थेत येणारे मुळ मुलं हीच कुठल्या ना कुठल्या क्रायसिस सिच्युएशनमधनं येत असतात. पुन्हा एकदा आघात त्यांना सहन झाला नसता. आघात तर झाला आहे, त्यातून मार्ग तर काढायला हवा आहे आणि आपली आई आपल्यासोबत आहे हे जे फिलिंग आहे हे कुठलाही पॅटर्न न बदलल्यामुळे त्यांनाही कुठेतरी ते जाणवलं की नाही, आई फक्त डोळ्यांनी दिसत नाही पण आपली आई आपल्यासोबत आहे, नाहीतर आपल्यावर परिणाम झाला असता. बाकी एकंदर परिस्थिती बघता आम्ही आता लोकांपर्यंत पोचायला हवं आहे. कारण माई असताना माईंचं एक मास अपिलिंग होतं, माईंची भाषणं असायची, माई गावोगावी शहरातून वेग जिल्हा म्हणा, तिने कुठलं गाव सोडलं नाही महाराष्ट्रातलं, सगळीकडे ती गेली, सगळीकडे तिने काम पोचवलं. आणि तिचं एक मास अपील असायचं की मी अनाथांची माय झाले, तुम्ही गणगोत व्हा. आणि महाराष्ट्राने माईंना तेवढं प्रेम दिलं. अख्खा महाराष्ट्र काय, अख्खा भारत काय किंवा जग काय, सगळेजण ती ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत पोहोचली ते सगळेजण तिच्यासोबत तिच्या पाठीशी उभी राहिले. त्यातून ह्या संस्था पुढे आल्या. म्हणजे ज्या कार्यक्रमांचे व्हिडिओज आहेत की तिने पदर पसरून एक एक पैसा गोळा केला, त्यातून ह्या इमारती उभ्या झाल्या, त्यातून इतक्या मुलांची शिक्षणं झाली. म्हणजे माई असताना संस्थेमध्ये दोनशे दहा मुलं होते. त्या दोनशे दहा मुलांचं शिक्षण म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि पुनर्वसन ह्या गोष्टी अगदी नियमाने घडत होत्या. आजची संख्या दोनशे साठ आहे. हेही मला सांगताना आवडेल, तुमच्याशी बोलताना हे तुम्हाला सांगताना. पण माई आहे हे गृहीत धरूनच आम्ही चाललो आहे. लोकांचा ओघ थोडासा मला तो कमी जाणवतोय, कारण त्यात त्यांची चूक नाही आहे. मुळात आता आम्ही हे सिद्ध करायला हवं आहे की माईंचं कार्य म्हणजेच माई आहेत आणि ते तसंच सुरू आहे. त्याला थोडासा वेळ लागेल, पण आम्ही काम करतोय, आम्ही सगळेजण काम करतोय, त्याच पॅटर्नने करतोय. एक ना एक दिवस लोकांनाही हा विश्वास बसेल की येस, काम सुरू आहे, आता यांच्याही पाठीमागे आपण उभं राहायला हवं आहे. त्यामुळे आहे.
खरं तर आत्ता आपण ज्या रूममध्ये बसलोय हे खूप मोठं स्फूर्तीस्थान म्हणता येईल किंवा स्फूर्ती मंदिर असं मी म्हणेन की ही एवढी सगळी पदकं माईंना मिळाली आणि याच्यावर पण आहेत मी बघितली तर कधी तुम्हाला असं जाणवलं की ही जी स्फूर्तीस्थान आहे हे समाजाने दिलेलं भरभरून देणं आहे, हा समाज नंतर कुठे बदलला किंवा माईंच्या काळातला जो समाज होता, समाज व्यवस्था होती आणि आत्ताची समाज व्यवस्था याच्यात तुम्हाला काही फरक जाणवतो?
असेही काही लोक आहेत, अशाही काही संस्था आहेत ज्या आमच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या झाल्या. त्यातलं सगळ्यात पहिले नाव मी घेईल विलू पुनावाला फाउंडेशनचं, ज्यांनी म्हणजे माई असतानाच खरं तर ते काम सुरू झालं होतं, पण मुलांचं राहणीमान थोडंसं अपग्रेड करून दिलं, इथे पूर्ण रिनोव्हेशन करून दिलं. बाहेरच्या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर तिथं विलू पुनावाला मॅमचा स्टॅच्यू आहे. इथे आमची मा आणि तिथं विलू मा, ह्या दोन मा आहेत ह्या संस्थेमध्ये. एक कल्याणी टेक्नॉलॉजी क के टी एफ एल जो ग्रुप आहे त्याचे रवी नगरकर सर, राहुल सर, त्या लोकांनी आमच्या सगळ्या संस्थांची व्हिजिट केली. आणि आत्ता इथे माई गेल्यानंतर काय हवं आहे हा सगळ्यात पहिला प्रश्न त्यांचा होता. आज घडीला कल्याणी टेक्नोफोर्जमधनं आपल्या पाचही संस्थांमध्ये दोनशे साठ मुलांसाठी धान्य जातं.
बरं.
म्हणजे कुणी आलं नाही असं नाही, लोकं पाठीशी आहेत. पण माई असताना जो ओघ होता, ओघ हा शब्द वापरला मी, तो ओघ थोडाफार कमी झाला आहे. म्हणजे आता आम्ही लोकांपर्यंत पोहोचणं भाग आहे. माई पण लोकांपर्यंत पोहोचल्या त्यानंतर लोकं आली. आता ती वेळ आमची आहे, आम्ही ते सिद्ध करायला हवं आहे. आणि त्यासाठी काळासारखी कसोटी नाही. त्यामुळे जसा काळ पुढे सरकेल तसं ते सिद्ध होत जाईल आणि लोकं येत जातील. पण अशी आहेत बरीचशी नावं आहेत की जी माई गेल्यानंतर पाठीशी उभी झाली.
इथे जी मुलं शिकतात ती पुढे जातात आणि उज्ज्वल भवितव्य त्यांचं असतं. तुम्ही संस्थेतल्या एखाद्या किंवा काही मुलांचं उदाहरण देऊ शकाल की आज त्या कोणत्या पदापर्यंत ती गेलेली आहेत किंवा उच्च शिक्षण कुठपर्यंत घेतलेलं आहे?
नक्कीच. माई असताना मी दोन नावं आवर्जून घ्यायची, म्हणजे माई घ्यायच्या. एक होता आमचा श्याम, ज्याने माईंवर पी एच डी केली होती.
बरं.
हां, माई माईंचं समाजकार्य, त्याच्या पी एच डीचा विषयच तो होता आणि ती माईंनाच अर्पण केली होती.
बरं.
आपल्या pune युनिव्हर्सिटीमधनं त्याने केलं होतं ते, पण तो कोरोना काळामध्ये त्याचं निधन झालं, म्हणजे तो नाही राहिला. दुसरा आहे आमचा उत्तम, जो माईंनी ज्याला कोल्हापूरच्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकायला ठेवलं होतं, ज्याला ज्याच्यासाठी माईंनी कुठून तरी सायकल मिळव, कुठल्या तरी खानावळीमध्ये शब्द टाक, असं अशा परिस्थितीतनं त्याने शिक्षण घेतलं.
बरं.
आज जो प्रवरानगरच्या विखे पाटील कॉलेजमध्ये हिंदी विभागाचा एच ओ डी आहे, हेड ऑफ The department, उत्तम येवले.
बरं. बरं.
म्हणजे हे तर माई असतानाची उदाहरणं आहे ती. माझं म्हणाल तर सासवडच्या मुली काय, किंवा आता इथे आपण बसलो सन्मती बालनिकेतनमध्ये, इथली मुलं काय शिकतायत, आपापल्या कुवतीनुसार आपापल्या क्षमतेनुसार त्यांचं शिक्षण सुरू आहे. मुळात आपण आठवी नववीला मुलं गेली की त्यांचा कल कसा आहे ते बघतो, हा काय करू शकेल. एखादं मुलं असं असतं की ते बारावीपर्यंत शिकू शकतं, नसतो त्याचा इंटरेस्ट, त्याला कुठली तरी एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी हवी असते. आणि हे घराघरातूनही घडतं. एखादा मुलगाला मुलगा नाही मला कॉम्प्युटरमध्येच जायचं आहे, नाही मला इलेक्ट्रिकमध्येच इंटरेस्ट आहे. म्हणजे माझ्या जर माधवचं उदाहरण मी घेतलं, तो आता इलेक्ट्रिकचा डिप्लोमा करतोय जे एस पी एमला, पण आजही संस्थेत कुठल्या इलेक्ट्रिकचं काम निघालं तर त्याची ती बॅग आणि त्याचा तो हातोडा, तसं ते काम सुरू होतं.
जे आहे ते कम्प्युटरचा मुलगा आहे सेम तसंच. किंवा आता गोविंद आहे, ज्याचं पुनर्वसन कंप्लीट झालं आहे, तो इथेच काम करतोय, मला संस्थेतच काम करायचं. मी म्हटलं कर, मलाही बाहेरचे लोक अपॉइंट करण्यापेक्षा मलाही बरंच आहे ना की ज्याला ही सगळी सिस्टीम माहिती आहे तोच कामाचा भाग आहे, तो संस्थेतच काम करतोय.
आणि हे होतं. पण या मुलांच्यात एक जाणतेपण असतं की आपल्याला इथे घडवलं जातं आणि आपल्याला इथे वाढवलं जातं. हे जाणतेपण बाकीच्या मुलांमध्ये दिसत नाही. बऱ्याच वेळा स समाजात आपण बघतो की नाही, आईवडिलांचं हे कर्तव्य आहे. हा तुम्ही फरक कसा मांडणार प्रेक्षकांसमोर की ज्याला सगळं आयतं मिळते आणि ज्याला संघर्ष करायला लागला लहानपणापासून आणि ज्याला ती भावना नाही आहे आईवडिलांची, हा तुम्ही कोणत्या शब्दात मांडणार?
हे चित्र आहे आधी तर हे मान्य करेन हे मान्य करेन कारण माझी मुलं ज्या शाळेत जातात, माझ्या संस्थेतली मुलं ज्या शाळेत जातात तिथे बाहेरच्या जगातून येणारी मुलं मी पाहिलीत, त्यांचं बिहेवियर पाहिलं आहे, त्यांची भाषा ऐकली आहे. त्या मानाने माझी मुलं खूप सोबर आहेत, त्या मानाने माझ्या मुलांना जाणीव आहे, तो अवेअरनेस आहे त्यांच्याकडे.
परिस्थिती.
हा एका कुठल्या एका व्यक्तीचा दोष नाही म्हणता येणार. मुळात पहिले कसं होतं की एक एकत्र कुटुंब पद्धती होती, म्हणजे घरातली पुरुष माणसं जरी कामाला गेली तरी बाई माणसं, आजी, काकू, आत्या किंवा आई किंवा असं ही लोकं असायची वेगवेगळ्या गोष्टी शेअर करायला, त्यांना सांगायला, त्यांच्याशी बोलायला. आता मुलंच इतकी एकटी पडली आहेत ना की त्यांच्यासमोर जे येईल, जसं येईल ते योग्य की अयोग्य हेही त्यांना ठरवता येत नाही आहे. आणि त्यांच्या मेंदूची जी क्षमता आहे, जे त्यांच्या मेंदूचं वय आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक डाटा त्यांच्यासमोर उपलब्ध आहे. आणि त्या त्याला निवड काय करावी, काय योग्य समजावं हे दिशा दाखवणारं कोणी नाही आहे. त्यामुळे जोवर आपल्या पिढीमध्ये म्हणजे ज्यांची मुलं आहेत तो अवेअरनेस येत नाही की आपल्या मुलांसाठी आपल्याला वेळ द्यावाच लागणार आहे, त्यांना तुम्ही जसे आहात तसे आमचे आहात हे सांगावंच लागणार आहे. मुळात स्वीकार ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. मूल चुकलं म्हणजे त्याने काहीतरी गुन्हा केला नाही, चूक झाली म्हणजेच ती सुधारू शकते, त्यात सुधारणा होऊ शकते. हा अँगल जर पॅरेंट्सचा असेल तर ठीक आहे, मुलांकडनं थोडंफार होऊ शकतं, ते स्वीकारा आणि वेळ द्या मुलांना, त्यांचं ऐका, त्यांच्याशी बोला. खरं तर मी हे सगळं तुमच्याशी बोलते पण मला स्वतःला मुलीला माझ्या मुलीशी बोलायला वेळ नसतो बरेचदा, कसर भरून काढते मी, नाही असं नाही, पण ही पिढीच मुळात संवादाची भुकेली आहे, त्यांना कुणीतरी ऐकणारं हवं आहे. आणि मला वाटतं हा संवाद होणं, संवाद वाढणं, तो डेव्हलप होणं हा बऱ्याच समस्यांचं निराकरण करू शकतो. तुमचं बोलणं महत्त्वाचं आहे, त्याशिवाय तुमच्या मनात काय सुरू आहे, तुमच्या मेंदूमध्ये काय कुठली खळबळ चालू आहे ही बाहेर कशी येणार? मला मुलांना दोष नाही द्यावा असा वाटत त्याच्यामध्ये. तो एक पार्ट झाला, हा सगळ्यांनी मिळून करण्याचा विचार आहे. म्हणजे शाळेतले शिक्षक असू देत, इतर नातेवाईक असू देत, आमच्यासारख्या संस्था असू देत, इथं यावं मुलांनी, इथे बघावं. हे इंटरॅक्शन जोवर होत नाही, म्हणजे ह्या ज्या सामाजिक संस्था आहे जिथे मी काम करते, आमच्या आमचा तर आयुष्याचा भाग आहे हा, हे सगळ्यांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपण ज्या समाजामध्ये राहतो तो समाज किती घटकांनी बनलेला आहे ही ओळख मुलांना होणं महत्त्वाचं आहे. म्हणजे माझं जर घर असेल आणि माझ्या जर घराला चार खोल्या असतील तर मला कसं माहिती असतं की माझं हे किचन आहे, हे बेडरूम आहे, हा हॉल आहे, हा डायनिंग आहे, या रूममध्ये इतकी कपाटं आहेत, या रूममध्ये पंखा आहे किंवा ह्या रूममध्ये पंखा नाही आहे, हे माहिती असतं ना प्रत्येकाला आपल्या घराचं. मग आपल्या समाजाविषयी का माहीत नसतं? ही जाणीव जर वाढत गेली ना तर ज्या गोष्टी त्यांना माहीत नाहीत आणि ज्या गोष्टी त्यांना मोटिवेट करू शकतात, ज्या गोष्टी त्यांना एक वेगळा अँगल देऊ शकतात ना, त्यांनी बदल होऊ शकतो ह्या गोष्टींमध्ये. मुलांचं जे काही आता अवेअरनेस नसणं किंवा एक प्रकारची अरेरावी आली आहे. म्हणजे मला शिक्षकांकडनं सुद्धा बरेचदा तो फीडबॅक मिळतो, मी बोलत असते सगळ्यांशी की ह्या पिढीकडे ते ती ते सौम्यता नाही आहे जी तुमच्या पिढीकडे होती, जी आपल्याकडे होती. म्हणजे त्यांचं शिक्षकांशी बोलणंसुद्धा बरोबरीचं असतं. तर हे बदल होणार आहेत आणि यावर परत सगळं काम करावं लागणार आहे, त्याशिवाय ते वर्तुळच पूर्ण होणार नाही आहे.
खरं तर आत्ता मी तुमच्या संस्थेचं शेड्यूल बघत होतो मुलांचं, सकाळी उठणं ते रात्री झोपणं. हो. संस्कार हे लहान वयातच होतात, म्हणजे अगदी महापुरुषांपासून बघितलं ते आत्ताच्या माईंपर्यंत आपण बघतो. हे रुजवणं किती महत्त्वाचं असतं. आणि आत्ता तुम्ही ज्या संस्थेसाठी तुम्ही संस्था ती बघता त्यांना तर आई वडील नाही, त्यामुळे सगळ्यांची आई वडिलांची भूमिका हे तुम्ही आणि तुमचे इतर जे सहकारी त्यांना पार पाडावं लागतं. हे पार पाडताना ही भूमिका ही किती महत्त्वाची आहे, हे प्रेक्षकांना काय कशी सांगता तुम्ही?
असं आहेच आहे. म्हणजे मुलं कदाचित आता माझ्याशी इतकं बोलत नसतील काही विषयांवर, माझा संवाद सुरू असतो, पण ते कदाचित आमच्या राजभाऊशी बोलत असतील, कदाचित आमच्या सुरेश भाऊशी बोलत असतील, कदाचित किचनमधल्या यशोदाताईंना काही गोष्टी माहिती असतील की कुणाला कुठली भाजी आवडते, कोण शेपू खात नाही, कुणाला वांगं नाकात जातं, हे त्यांना माहिती असतील. आमच्या सगळ्यांची जी नजर असते ना मुलांवर, त्यामुळे त्याची पर्सनॅलिटी डेव्हलप काय होतीये हे आम्हाला कळत असतं.
बरोबर.
म्हणजे काउन्सिलर सांगतो की हे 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 आहे, हा डाटा माझ्यापर्यंत आलाय. जर विद्याताई काउंटरवर असतील तर हा हा मुलगा चार वेळा अस्वस्थ आहे, बसतो उठतो जातो बसतो, ताई बोलून घ्या, असं तिकडनं मला एक फीडबॅक मिळतो. किंवा सागर सरांकडनं कळतं की ताई मी बोलत होतो पण तो बोलता बोलता उठून निघून गेला.
अच्छा.
म्हणजे एखाद्या व्यक्तीविषयी सगळीकडनं जेव्हा येतं ना तेव्हा ह्या सगळ्या नजरा त्याच्याकडे आहेत म्हणून तो फीडबॅक मला मिळतोय. सेम कुटुंबाचं हे होतं की जर एकटं असेल ना मूल त्या कुटुंबामध्ये तर ह्या सगळ्या गोष्टींपासून ते वंचित राहतात.